नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जोधे. आज खरं तर आपण अशा म्हणजे सामाजिक कार्यकर्ते सचिनभाऊ मोरे यांच्याबद्दल पण निरा पंचक्रोशी असेल किंवा संपूर्ण विश्वाला जे त्यांच्याकडे जे गुण आहेत आणि प्रामाणिकपणा आणि सत्याची कास धरणारा हा अवलिया, तर याबद्दल आपण बऱ्याच वेळा बातम्या केल्या. पण असं आजही एक त्यांच्याकडे बघितलं की एक जे मन प्रसन्न वातावरण किंवा ज्या माणसाच्या मनात कुणाच्याही बद्दल द्वेष भावना किंवा कुणाबद्दल वाईट भावना अशी कधीच दिसली नाही. आणि म्हणून जो आमच्या मराठी रोखठोक चॅनलला भावला त्यांचा स्वभाव, त्याबद्दल आम्ही प्रत्येक वेळेस त्यांच्यातला एक एक कलागुण बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय आणि असाच एक कलागुण आज आम्ही त्यांच्या माध्यमातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही सामाजिक कार्याबरोबर जे तुमचं जीवन म्हणजे सामाजिक कार्यासाठी समर्पित केलं आणि घरच्यांनीही तुम्हाला त्या प्रकारे साथ दिली असेलच असं समजून, तुमच्या जीवनात जसं तुमचं म्हणजे तुम्ही सुरुवात केली सामाजिक कार्याला, तसं तुमच्या जीवनात चढ उतार किती आले, कसे आले किंवा तुम्हाला काही वेळेस त्रासही झाला असेल, तर याविषयी थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव सचिन विलास मोरे, मी राहणार नीरा. सामाजिक कार्य करत असताना ही तुम्ही केलेली स्वतःची चॉईस आहे. प्रत्येकाने स्वतःच्या लाईफमध्ये वेगवेगळ्या चॉईस करतात, परंतु जे लहानपणापासून मी आदर्श वाचले आणि ग्रंथ आणि संत या दोन विचारधारेला मी धरून चालत आलेलो आहे आणि प्रामाणिकपणा हा माझा सगळ्यात मोठेपणा आहे आणि मी आयुष्यभर प्रामाणिक राहणार, कारण सत्य तोची धर्म आहे आणि असत्य ते कर्म आणि त्याला वर्म नसतं. मग अधर्माला सत्य जो वागतो तोच खरा परमेश्वर असतो. आपण मूर्तीच्या पाया पडतो, आपण त्यातून आपलं आत्मिक समाधान मिळवतो, परंतु तुम्ही एखाद्या गरिबाच्या मुलाला वही वगैरे नेऊन दिली किंवा एखाद्या भुकेल्याला त्याला अन्न जर नेऊन दिलं तर खऱ्या अर्थाने तुम्ही परमेश्वराची सेवा करता असे म्हणतात. त्या पद्धतीने सामाजिक कार्य करत असताना आम्ही नीरा नदी स्वच्छता अभियान जे प्रदूषित होत होतं त्याच्यातही आम्ही भाग घेतलेला आहे, कारण पाणी म्हणजे जीवन आहे आणि ते पाणी वाचवण्याची प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. कुणीतरी समाजाच्या हितासाठी जगलं पाहिजे, नाही तर जो तो आपल्या हितासाठी जगत असतो, परंतु संत आणि ग्रंथ हे तुम्हाला समाजाच्या हितासाठी जगवायला शिकत असतात. तुकाराम महाराजांच्या शब्दात जर सांगायचं म्हटलं तर बुडता हे जन न देखे डोळा म्हणून आल्या या कळवळा. संत तुकाराम महाराजांची परिस्थिती खूप चांगली होती, बेताची होती, परंतु ह्या जीवनात खऱ्या अर्थाने जे आपलं मर्म असतं, मग आपल्याला परमेश्वराने जी सजीव सृष्टी दिली आहे तिला वाचवलं पाहिजे. जो गोरगरिबांवर अन्याय होतो त्याच्या आपण साथ दिली पाहिजे. ह्या अशा अनेक सामाजिक उपक्रमात आपण जर भाग घेत राहिला तर खऱ्या अर्थाने परमेश्वराची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिले सुखदुःख, सुखदुःखांना स्थितप्रज्ञ अवस्थेत समजायला सांगितले तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर माऊलींनी, गौतम बुद्धांनी, ज्या ज्या महापुरुषांनी सांगितलं आहे. स्थितप्रज्ञ अवस्था म्हणजे एखादा महापूर येतो आणि महापूर आल्यानंतर जी गावाच्या गावं वाहून जातात आणि तिथं शेवट राहतं ते पशुपक्षी माणसं मेलेल्या अवस्थेत स्थिर झाले येतात आणि त्यावेळेस पशुपक्षी मारतात, माणसे मारतात आणि त्यावेळेची जी खिन्नता निर्माण होती मनात तीच खऱ्या अर्थाने स्थितप्रज्ञ अवस्था सांगितले. म्हणजे जीवन जगत असताना तुम्ही कितीही तुमच्या जीवनात संकट आली, आनंद आला तरी त्याला समान समजा, स्थिर समजा, कारण संकट येतील जातील. परंतु जर संकटांना विचारांच्या माध्यमातून तुम्ही मनात घर करून बसला तर ते संकट तुमच्या जवळ राहतील आणि तेच जर आनंद स्वरूपात त्या संकटांना सोडवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही लवकरच आनंदमय जीवन जगताल. तुकाराम महाराज असेही म्हणतात, ज्याच्या अंगी नम्रता असतो तो जीवनात कुठल्याही प्रवाहाच्या बाजूनी किंवा दिशेने तो जगू शकतो. कारण महापुरे येता वाहून जाती झाडी, तेथे वाचती लवाळी. कारण ज्यावेळेस महापूर येतो त्यावेळेस बलाढ्य झाडंसुद्धा वाहून जातात, पण जी गवते असतात, छोटी छोटी गवत असतं, ते पुराच्या दिशेने नम्र होतात, म्हणून ते तिथं पुन्हा उगवतात. म्हणून सांगितले तुकाराम महाराजांनी की महापुरे येता वाहून जाती झाडी, तेथे वाचती लवाळी. इंद्रायणी काटी, इंद्रायणी काटी, देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. इंद्रायणी काटी, इंद्रायणी काटी, ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, मागे पुढे मागे पुढे. इंद्रायणी काटी, इंद्रायणी काटी, देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची ओ ज्ञानेशाची.
इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजड, अंगणात झाड कैवल्याचे ओ कैवल्याचे. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, विठ्ठला केशवा माय बापा, केशवा माय बापा, उजडी राहिले उजड होऊनी, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, मुक्ताबाई. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी लागली समाधी, ज्ञानेशाची ओ ज्ञानेशाची. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेश धर्मा पायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. तलवारीशी लगीन लागल, जमली अनोखी प्रीत. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.